नमस्कार, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आमचे माहूर येथील प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी दिलेली अधिकची माहिती अशी की माहूर शहरामध्ये हजरत टिपू सुलतान यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी माहूर स्वतंत्र सेनानी व प्रगतिशील विचारवंत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त माहूर शहरात विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून उत्साहमय वातावरणात जयंती साजरी करण्यात आली आहे. विविध सामाजिक संघटना, युवक गट व सर्व धर्मीय नागरिकांनी मिरवणुकीत उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. जयंतीनिमित्त सकाळी शहरातील टिपू सुलतान चौकात अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर टी पॉइंट पर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणूकमध्ये डीजे बॅनर होते, ऐतिहासिक व्यक्तिमत्वाचे फलक, तसेच सामाजिक एकते व राष्ट्रीय एकतेचे संदेश देण्यात आले. संपूर्ण कार्यालयादरम्यान प्रशासन व सहकार्य चोख बंदोबस्त ठेवत वाहतूकचे व्यवस्थापन सुरळीत केले. शहरभर मिरवणुकीचे आयोजन करण्यात आलेले आपण पाहू शकतो. या ठिकाणी समाज बांधवांनी अति उत्साहामध्ये या जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. आमचे प्रतिनिधी सदानंद पुरी यांनी दिलेली ही माहिती आहे. आपल्या परिसरातील जाहिराती व बातम्यांसाठी संपर्क करू शकता सदानंद पुरी यांच्याशी. खूप छान असं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं. हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मोठ्या उत्साहामध्ये तरुणांनी.